सांगली SFC मॉलमधील मुक्ता सिनेमामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ग्राहकांच्या खिशावर थेट दरोडा टाकणारी खाद्यपदार्थांची आवाजवी दरवाढ. न्यायालयाने स्पष्ट आदेश दिल्यानंतरही या सिनेमा हॉल्समध्ये खाद्यपदार्थांचे दर गगनाला भिडले आहेत. हे केवळ महाग नाही, तर सरळ सरळ ग्राहकांच्या खिशांची खुली लूट आहे. ग्राहकांना बाहेरून अन्न नेण्यास बंदी आहे आणि आत मिळणाऱ्या पदार्थांचे दर ऐकून डोळे पांढरे होतील. ही मनोरंजनाची जागा आता ग्राहकांच्या खिशांची कबर बनली आहे. न्यायालयाच्या आदेशाची उघडपणे पायमल्ली. बॉम्बे उच्च न्यायालयाने सरकारला सांगितले होते की सिनेमा हॉल्समधील अन्नाचे दर सामान्य ग्राहकाच्या आवाक्यात असावेत. पण मुक्ता सिनेमासारख्या सिनेमा हॉल्स कायद्याच्या या आदेशांना धाब्यावर बसवून ग्राहकांची अक्षरशः पिळवणूक करत आहेत. आता जनतेचा प्रश्न असा आहे, कोण पाहतो हे दर? कोण रोखणार ही लूट? कोण देणार सामान्य माणसाला न्याय? या सिनेमा हॉलच्या लुटीला आळा घालणार की अजून किती खिसे रिकामे होतील? आम्ही मागतो कारवाई, आम्ही मागतो न्याय, आम्ही मागतो ग्राहकांचा सन्मान.